नमस्कार. राकेश आज घरी येणार असतो. ते ऐकून अंजली खूपच खुश असते. त्याच वेळेला ईश्वरी म्हणते, मला सुद्धा खूप आनंद झालाय. आज पहिल्यांदा मी राकेश जिजूंना बघणार आहे आणि मला तर खरं तर असं झालंय की मी पहिल्यांदा राकेश जिजूंना कधी बघतेय. तेव्हा लगेच अंजली बोलते, ते काय आलेच. आणि तेवढ्यात दरवाजावरती बेल वाजते. ते ऐकून लगेच ईश्वरी म्हणते, आले आले. तेव्हा मात्र राकेश इकडे आवाज ऐकून खूपच घाबरतो. राकेश शेवटी दरवाजातून वाकून बघतो तर त्याला ईश्वरी समोर दिसते. ईश्वरीला बघून राकेशला खूपच भीती वाटते. त्याच वेळेला ईश्वरी दरवाजा उघडते. त्याच वेळेला समोर राकेशला बघून ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही? तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला तिथे अंजली येते आणि अंजली मोठ्याने बोलते, राकेशजी तुम्ही आलात. आणि राकेशजी असं बोलताच ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं तुला राकेशजींना बघायचं होतं ना, हे आहेत राकेशजी. हे ऐकून मात्र ईश्वरीला घाम फुटलेला असतो. त्यावेळेला अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं काय झालं? खरं सांगायचं तर तू यांना ओळखतेस का? तुला एवढा घाम का फुटलाय? तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, काही नाही. तेवढ्यात मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी काय झालं? मिस इंदोर मला काय ते सांग. त्यावेळेला लगेच अंजलीला खुश बघून ईश्वरी मात्र गप्प राहते आणि ती बोलते, काही नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी विचार करत असते. तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश ईश्वरीला बोलते, ईश्वरीजी thank you so much, तुम्ही काहीच बोलला नाहीत. तुम्ही जर का काही बोलला असता तर अंजलीला सर्व काही कळलं असतं. ईश्वरीजी मला माझ्या अंजलीला खुश बघायचं आहे आणि त्यासाठीच मी या घरात कधीच राहत नाही. मला अजिबात घर जावई म्हणून राहण्यात इंटरेस्ट नाही, म्हणूनच मी माझ्या स्वतःच्या बळावर काही ना काहीतरी करत असतो आणि एखाद्या चाळीत राहत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते, बस करा तुमची नाटकं, बस करा. मुळात तुमच्या या नाटकांना भुलणार कोण? मी तुमच्या नाटकांना भुलूच शकत नाही. राकेशजी तुम्ही मला कितीही फसवण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा आत्ता मात्र माझ्या मनातून तुम्ही साप उतरलात. तेव्हा राकेश म्हणतो, ईश्वरीजी अहो असं काय करताय? ईश्वरीजी माझ्यावरती विश्वास तर ठेवा. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, विश्वास? विश्वासाच्या पात्रतेचे तरी तुम्ही आहात का? कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही.
हे ऐकून मात्र राकेश चांगलाच गांगरतो. तेवढ्यात मात्र अंजली तिथे आलेली असते. त्यावेळेला राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही असं काय करताय, अहो माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा राकेश ईश्वरीचा हात पकडतो. त्यावेळेला मात्र ईश्वरी कसलाही विचार न करता राकेशला थोबडवते. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने ओरडते, ईश्वरी काय करतेस तू, तू माझ्या नवऱ्याचा अपमान करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नवरा आणि कोण हा? हा खरोखर नवरा म्हणून योग्यतेचा आहे का, आधी विचार करा. खरं तर तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं आहे एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट ताई, ती जर का काही बोलते तर ती खरं बोलत असणार. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी तुम्हाला आमच्या चाळीत राकेशजी राकेशजी यांना भेटवायचं असं बोलत होते ना, ते दुसरे तिसरे कोणी नसून हेच आहेत, माझ्यावरती विश्वास ठेवा अर्णव सर. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, अच्छा म्हणून तर हा माणूस माझ्यापासून लांब पळत होता. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अर्णव अरे मी लांब पळत नव्हतो तर मला तुला दुःख द्यायचं नव्हतं, अर्णव मला तुझ्यावरती बोज म्हणून इथे राहायचं नव्हतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस करा हो नाटकं, मला काही कळत नाही का, मला सगळं समजतं. तुम्हाला माहिती तरी आहे का तुमच्या अशा वागण्यापायी काय होऊन बसलंय? अहो तुम्हाला साधी कल्पनासुद्धा नाही आहे की तुम्ही काय वागलायत ते. तेव्हा लगेच काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला सॉल्व करायच्याच आहेत आणि त्या अशाच पद्धतीने सॉल्व होतील असं मला वाटतंय. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, म्हणजे अर्णव तुझासुद्धा विश्वास आहे? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, खरं सांगू का अंजली मॅडम, खरंच सांगते अंजली ताई, माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस धोकादायक आहे. या माणसाला जर का तुम्ही घरात ठेवलं तर हा माणूस काहीही करू शकतो, हा माणूस तुमच्या भावनांशी खेळू शकतो. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, आता तरी माझ्यावरती विश्वास ठेवा अंजलीताई, मी कधीच खोटं बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं ईश्वरी आमचे जावई खरंच खूप प्रामाणिक आहेत, अगं देव माणूस आहेत गं, देव माणूस, आणि तू अशा देव माणसावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कोण देव माणूस? हा देव माणूस कधी असूच शकत नाही, कारण तुम्ही चुकीचं बोलताय, मुळात तुमचं वागणंच चुकीचं आहे आणि मला ते अजिबात पटलेलं नाही. तुम्ही जर का नीट विचार केला तर हा माणूस कधीच तुमच्या योग्यतेचा नव्हताच.
तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठमोठ्याने तावातावाने बोलत असते. त्यावेळेला राकेश ईश्वरीवरती हात उचलायला जातो. तेवढ्यात मात्र अर्णव राकेशचा हात धरतो आणि राकेशला म्हणतो, पुरे झालं. कारण तुम्ही कितीही चुकीचं वागलात तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट कळलीच पाहिजे राकेश जिजू, तुमचं सगळं काही सत्य सर्वांसमोर आलंय आणि म्हणूनच तुम्हाला आता मी माफ करणार नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. आणि तुमच्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळूनच चुकले, आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र अंजली राकेशजवळ जाते आणि राकेशच्या सटासट कानाखाली मारते आणि राकेशला म्हणते, लायकीत राहायचं. तुम्ही ईश्वरीवरती हात उचलायला निघालात, पण तीच ईश्वरी माझ्यासाठी किती योग्यतेची आहे हे तुम्हाला माहितीसुद्धा नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. त्यावेळेला मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, अंजली, ह्या ईश्वरीसाठी तू माझ्यावरती हात उचललास? अंजली, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास राहिला नाही. आत्ताच्या आता तू चालतं पडायचंस. आणि आल्यासरशी अंजली राकेशचा हात धरते आणि राकेशला फरफटत घराबाहेर काढते आणि राकेशला म्हणते, तुझं थोबाड घे आणि इथून कायमचं चालतं पड, परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलाय. खरं सांगायचं तर राकेश चांगलाच गांगरलेला असतो, पण ईश्वरीने मात्र चांगलीच बोलती बंद केलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी अंजलीसमोर आणखीन काही राकेशचे खरे पुरावे देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.